नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत प्रथम प्रथम मध्यसत्र आकारित मूल्यमापन इयत्ता आठवी दोन हजार चोवीस आणि पंचवीस, विषय सामाजिक शास्त्र. यामध्ये आपला इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र या विषयाचा पेपर असणार आहे. एकूण वीस गुणांचा आपला पेपर असणार आहे आणि यासाठी आपल्याला वेळ आहे अकरा ते बारा, म्हणजेच एक तासाचा आपला हा वेळ असणार आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपण जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. यामध्ये सर्वात पहिला आपला जो विभाग असणार आहे तो असणार आहे आपला इतिहास. यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला अ, योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा इथे लिहायचे आहेत, एकूण दोन गुणांसाठी. त्यामधील एक, पुण्यातील डॅश या गांधी स्मारकात स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. अ आगा खान, ब साबरमती, क सेक्युलर जेल आणि ड विलास लक्ष्मी पॅलेस. यानंतर यामध्ये दोन, औद्योगिक क्रांतीला डॅशमध्ये प्रारंभ झाला. तर उत्तर अ इंग्लंड, ब फ्रान्स, क इटली आणि ड पोर्तुगाल. यानंतर ब, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. फक्त यामध्ये दोन सकारण स्पष्ट करायचे आहेत, एकूण चार गुण. त्यामधील पहिलं, ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणूनही काम करत होती. यानंतर दोन, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नवा मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. तीन, भारतातील जुन्या उद्योगांचा धंदा वार्स झाला. यानंतर यामध्ये क, पुढील संकल्पना स्पष्ट करा. फक्त एक यामध्ये स्पष्ट करायचे आहेत. एकूण पहिले आहे यामध्ये प्रबोधन युग आणि दोन आहे शात शेतीचे व्यापारीकरण. तर इथे दोन संकल्पना आपल्याला दिल्या आहेत. या दोन संकल्पनांपैकी फक्त एक संकल्पना ही स्पष्ट करायची आहे, जी की एकूण चार गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेले आहे. यानंतर पुढील आहे तर नागरिकशास्त्र. नागरिकशास्त्र एकूण यामध्ये चार गुणांसाठी विचारण्यात आलेलं आहे. त्यामध्ये प्रश्न क्रमांक दुसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करायचे आहे. त्यामध्ये कोणतेही दोन स्पष्ट करायचे आहेत, एकूण दोन गुणांसाठी, म्हणजेच एक प्रश्न हा आपला एका गुणासाठी यामध्ये असणार आहे. त्यामध्ये पहिला आहे, भारत भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला, तर का केला हे आपल्याला स्पष्ट करायचं आहे. यानंतर यामध्ये दोन, संसदीय शासन पद्धतीचा चर्चा व विचार विनिमयाचे महत्त्व असते आणि तीन, संसदीय शासन पद्धतीत संसद श्रेष्ठ असते. यानंतर पुढील आहे तर भूगोल. यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला अ, अचूक पर्यायासमोरील चौकटीत योग्य असे खूण करायचे आहे, एकूण दोन गुण. त्यामधील पहिलं, कोणत्या दोन लगतच्या रेखावृत्तांचा स्थानिक वेळेत काय, तर अ पंधरा मिनिटांचा फरक असतो, ब चार मिनिटांचा फरक असतो आणि क तीस मिनिटांचा फरक असतो. ठीक आहे, तर आपल्या इथे फरक सांगायचा आहे. ठीक आहे, यानंतर यामध्ये दोन, आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला डॅश असे म्हणतात. तर प्रावरण, गाभा, भूकवच आणि खंडीय कवच. तर आपल्या जे यामधील जे योग्य उत्तर असेल तर त्या योग्य उत्तराच्या स्थानी आपण असं करायचं आहे. यानंतर यामध्ये ब, खालील भौगोलिक कारणे लिहायची आहेत, फक्त दोन, एकूण चार गुणांसाठी. त्यामधील पहिलं, भारताची प्रमाण वेळ ब्याऐंशी अंश पॉईंट तीस रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. दोन, प्रावरण भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे. आणि तीन, चुंबकावरणामुळे पृथ्वीचे संरक्षण होते. त्यामुळे आपल्याला योग्य उत्तर हे सांगायचं आहे. यानंतर क, सुबक आकृत्या काढून नावे द्या, फक्त यामध्ये एक, एकूण दोन गुण. त्यामधील पहिला, परिवलन व सूर्य सापेक्ष स्थिती आणि दोन, पृथ्वीचे अंतरंग दाखवणारी प्रतिमा. विद्यार्थ्यांना आपल्याला जर अजून व्हिडिओ जर हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, मी आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ हे घेऊन येणार आहे.